नमस्कार, मी तन्वी सुनील news Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही घडामोडी. पुण्यातील गणेश विसर्जनासाठी पोलिसांनी कडक सुरक्षा उपाय राबवले आहेत. विसर्जन मार्गावर 20 वॉच टॉवर उभारले असून 5 मोबाईल सर्व्हेलन्स वाहने तैनात करण्यात आली आहेत. CCTV गस्त पथके व नियंत्रण कक्षाच्या मदतीने संपूर्ण मिरवणुकीवर बारकाईने लक्ष ठेवले जाणार असून नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्यावर भर आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान पुणे पोलिसांनी नागरिकांच्या सोयीसाठी शहरात 13 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मिरवणूक मार्गावर सर्व प्रकारची वाहने बंद ठेवण्यात येणार आहेत. वाहतूक विभागाच्या नियोजनामुळे भक्तांना सुरक्षित व सुरळीत वातावरण विसर्जन सोहळा अनुभवता येणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने 133व्या गणेशोत्सवात निर्माल्य शेडिंग प्रकल्पाद्वारे सेंद्रिय खत तयार केले जात आहे. दररोज 1 टन निर्माल्यापासून सुमारे 300 किलो खत तयार होते, जे शेतकऱ्यांना विनामूल्य दिले जाते आणि या प्रकल्पाचे हे 9वे वर्ष आहे. आज म्हणजे शनिवारी साप्ताहिक सुट्टी आणि रविवारी अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस असल्याने मार्केट यार्डातील फळ व भाजीपाला विभाग बंद राहणार आहे. तसेच फुल विभागही रविवारी बंद असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी माल विक्रीसाठी आणू नये आणि खरेदीदारांनी खरेदीसाठी येऊ नये असे आवाहन बाजार समिती प्रशासनाने केले आहे. गणेशोत्सवाच्या दिवसात पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या बस सेवेला प्रवाशांनी मोठी पसंती दिली. या काळात सुमारे 1 कोटी प्रवाशांनी PMPLने प्रवास केला, ज्यामुळे महामंडळाला 18.5 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. शहराच्या मध्यवर्ती भागासह बाजारपेठांपर्यंत सुखकर प्रवासासाठी PMPL बस प्रथम प्राधान्य ठरल्याचे दिसून येते. पुणे मुंबई द्रुतगती मार्ग आणि मुंबई बंगळुरू महामार्गांमुळे जोडलेल्या उद्योगनगरीच्या पश्चिम पट्ट्यात वाकड, ताटवडे, पुनावळे, रावेत, किवळे, मामुर्डी यांसह लगतच्या जांबे, सांगवडे, मामुर्डी, नेरे, गहुंजे, कासारसाई भागात मोठ्या प्रमाणात गृहप्रकल्प उभारले जात आहेत. रिंग रोड आणि मेट्रो मार्गामुळे पुणे मुंबई महामार्गावरील निगडी तसेच पुणे नाशिक महामार्गावरील भोसरी, मोशी, चाकणपर्यंत कनेक्टिव्हिटी अधिक वाढणार आहे. शुक्रवारी सकाळपासून धरण क्षेत्रासह घाटमाथ्यावर रिमझिम पाऊस सुरू असल्याने खडकवासला धरण साखळीतील चारही धरणांमध्ये 100% पाणीसाठा झाला आहे. जोरदार पाऊस नसला तरी रिमझिमने पाण्याची आवक कायम आहे. पावसाचा जोर ओसरल्यानंतरही खडकवासल्याला साखळी यंदा लवकर 100% भरली असून धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
पुणे शहर आम आदमी पक्षाने प्रभाग क्रमांक 34 नरे वडगाव बुद्रुक येथे मोठ्या प्रमाणात बोगस हरकती दाखल झाल्याचा आरोप केला आहे. या प्रकारात सहभागी झालेल्या कार्यकर्ते व इच्छुकांवर निवडणूक आयोगाने तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी पक्षाने केली आहे. धनंजय बेंडकर यांनी राज्य निवडणूक आयोग, जिल्हा निवडणूक अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे याबाबत तक्रार करणार असल्याचे सांगितले आहे. पुढील वर्षी होणाऱ्या पुणे पदवीधर विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपाचे प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांची मतदार नोंदणी प्रमुख म्हणून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नियुक्ती केली. मागील निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचा मोठा पराभव झाला होता, त्यामुळे पक्षाने पांडे यांच्यावर तिसऱ्यांदा ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. पुण्यात दौंड आणि नानापेठ परिसरात दोन जीवघेण्या खुनांच्या घटना उघडकीस आल्या. दौंडमध्ये बहिणीला पळवण्याच्या वादातून केतन सुगडे यावर 4 जणांनी विटा सिमेंटने हल्ला करून त्याचा खून केला. आरोपीवर गुन्हा नोंदवून पोलीस शोध मोहीम राबवत आहेत. तर नानापेठेत आयुष कोमकर यावर बेछूट गोळीबार झाला आणि गंभीर जखमी झालेल्या आयुषला रुग्णालयात मृत घोषित करण्यात आलं. या बातमीसह इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.